मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या ट्रॅपमध्ये खेकडा अडकलेले दोन आलेले त्याच्यामध्ये तर आपण ते वर घेणार आहे आता तर चला आपण वर घेऊ त्याला असे आलेले बघा दोन खेकडे खेकडे पकडणार आहे बघा आपण याला लावलाय मासा असा ना आपण कडे टाकून देणार दे। ते लगेच त्याच्यात आपले खेकडे येते चला दिला बर का टाकून पाच मिनटांनी बघणार आहे आपण तर बघा मित्रांनो पाच मिनिटांनंतर आपण बघितलं ते आपल्याला एक खेकडा आला त्याच्यामध्ये असा मोठा साईजचा आहे बघा आज खेकडा आहे सुपर साईजचा सा खाकडा लागला आपल्याला चला काढून घेऊ नंतर टाकू काढ बघा मित्रांनो आणखीन एक खेकडा आलेला आहे लगेच रे मोठा खाकडा येऊ यो।, यो सुपर लागलेला आहे एकच नंबर पेश वा दोन खेकडे म्हणजे असे बरेच धरले आपण एक एक दोन दोन इवर राहिले एक एक मध्ये तर चला आणखीन टाकून देऊ याला पण आपण चला याला टाकून दिला आपण दोना लिया आ, दोन आले याच्यात म्हणतो काय गे दोन दोन आले याच्यात काढलो हे दोन आले ह्याच्यात मित्रांनो आपण ते खेकडे काढले डबल टाकून दुरायला तिथं याच्यात दोन आले ते आपल्याला असे बरेच धरले आपण दोन दोन दो, दो, तीन तीन आले आपल्याला केक मध्ये आपण एकच आणलेलं आहे बघा ते चिमूऱ्या धरण्यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या ट्रॅपमध्ये खेकडा अडकलेले दोन आलेले त्याच्यामध्ये तर आपण ते वर घेणार आहे आता तर चला आपण वर घेऊ त्याला असे आलेले बघा दोन खेकडे मस्त मोटले मोटले काळे पाठीस्केकडे असले मित्रांनो आपल्याला ट्रॅप आणखीन टाकून देऊ आपण तिथं जिथून काढला तिथं लावला पण आलाय कि अकड अशा बारकरी आपण ठेवून दिलेला आहे बाकी असे ट्रॅप आपला डबल लेले हो गए ना चला आले मैं एकड़े। कर दोन एकड़े आले मैच मित्रांनो याच्यात खेकडे अशा भरकर दोन खेकडे आलेले याच्यामध्ये स्वयं कार्ड लागले तेवढे तर तुम्ही बघितले मित्रांनो खेकडे कसे पकडले आपण तर तुम्हाला याच्यात माहिती भेटली असून काही तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो असेच नवीन नवीन टेक्निक बघण्यासाठी आपण बरेचसे खेकडे पकडलेले ह्याच्यामध्ये बघा आज खेकडे पकडलेले मित्रांनो आपण केवढे आणि आपण एकच बांगडी आणली ती खेकडे जाणण्यासाठी तर आपले एवढे खेकडे लागलेले पाच सारखेला असतात नाही कसोने हा तर अशी बरकरी आपण खेकडे पकडलेले आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा एक व्हिडिओला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो अशी नवीन नवीन टेक्निक बघण्यासाठी तर चला बाय बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये